कन्ना चौक येथील अग्निशामक केंद्रात पालिकेच्या सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते अग्निशामक सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलं.
दिनांक 14 एप्रिल 1944 रोजी मुंबई गोदीत झालेल्या प्रचंड स्फोटामध्ये लागलेली अत्यंत भीषण आग विझवताना मुंबई अग्निशामक दलातील 66 कर्मचाऱ्यांना आणि इतर अनेक जणांना आपल्या प्राणास मुकावं लागलं. तसंच अग्निशमन कार्य करताना हुतात्मा झालेल्या अग्निशमन दलातील अग्निशमन अधिकारी, कर्मचारी यांच्या स्मरणार्थ केंद्रीय गृह मंत्रालयाच्या सूचनेनुसार प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही 14 ते 20 एप्रिल या कालावधीत संपूर्ण राज्यात अग्निशमन सेवा सप्ताह पाळण्यात येतो. त्या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कन्ना चौक येथील अग्निशामक केंद्रात महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते अग्निशामक सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हा नियोजन समितीकडून मंजूर निधीतून अग्निशामक जवानांना आगीपासून बचाव होण्यासाठी अग्निशामक सेफ्टी किट सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी अग्निशामक दलाचे प्रमुख केदार आवटे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, मल्लिकार्जुन हुंडजे, सहाय्यक अग्निशमन अधिकारी अवचित दुधाळ तसंच अग्निशामक विभागाकडील कर्मचारी उपस्थित होते.